लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे डॅनी क्रिएशन पाचशे बारा. तर मित्रांनो, लवकरात लवकर जॉईन हो. तुम्हाला म्हणजे सगळ्या बैलगाडा चालक मालक सगळ्यांना एक महत्त्वाची सूचना द्यायची. जे नऊ जुलैला दोन हजार चोवीस रोजी जे मोरगावला बिनजोड मैदान होतं ते मित्रांनो काही कारणामुळे म्हणजे शासकीय अडथळ्यामुळे कॅन्सल करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, हा निर्णय अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य या सगळ्यांनी घेतलेला आहे. मित्रांनो, काही शासकीय अडथळ्यामुळे कॅन्सल करण्यात आलेलं आहे मैदान. मित्रांनो, बैलगाडा प्रेमींनो सगळ्यांनी लवकर लवकर जॉईन हो, जे जे बिनजोड मैदानाला येणार होते. तर मित्रांनो, आज स्वर्गीय रणजित निंबाळकर यांच्या दशक्रिया विधीला आपला बकासूर, सर्जा हे सगळे आले होते. मित्रांनो, ते दृश्य पाहून थोडं भावूक झालो. तर मित्रांनो, सगळ्यांनी लवकरात लवकर जॉईन व्हा, कारण का अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य आहे ना, त्यांनी निर्णय घेतलेला आहे मित्रांनो एक, की जे मोरगावला बिनजोड मैदान होणार होतं ते मित्रांनो म्हणजे सांगायचं तुम्हाला सर्व बैलगाडा मालक, चालक, बैलप्रेमी यांना एक विनंती आहे की दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस होणारे मोरगाव बिनजोड मैदान हे शासकीय अडथळ्यामुळे कॅन्सल करण्यात आलेले आहे. आपल्या सर्वांची गैरसोय झाल्यामुळे मी मोरगाव बिनजोड मैदानाच्या आयोजकांना वतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि आप आपण सर्वजण समजून घ्याल ही अपेक्षा. तर मित्रांनो, हा मेसेज आपला मित्र सहकारी पहिला पैलवान विलास देशमुख, सचिव अखिल भारतीय बैलगाडा संघटना, अध्यक्ष पैलवान ग्रुप महाराष्ट्र राज्य यांनी हा एक पोस्ट केलेला आहे. मित्रांनो, लवकरात लवकर मित्रांनो जॉईन हो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आत्ताच मेसेज आलेला आहे की अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य मोरगाव बिनजोड मैदान हे कॅन्सल झालेलं आहे मित्रांनो, शासकीय कारणामुळे.
भाई यार आज खुलेगा नहीं जाम क्या? हम्म?
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, लवकरात लवकर मित्रांनो जॉईन व्हा. की मित्रांनो बघा, अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांनी निर्णय घेतलेला आहे की मोरगाव बिनजोड मैदान हे कॅन्सल करण्यात आलेलं आहे. मी तुम्हाला आत्ता पोस्ट दाखवतो, मी सुद्धा पोस्ट टाकेलच मित्रांनो की बघा, आपलाच मित्र सहकारी पहिला पैलवान विलास देशमुख यांनी म्हणजे सचिव आहेत अखिल भारतीय बैलगाडा संघटना, अध्यक्ष पैलवान ग्रुप महाराष्ट्र राज्य. तर मित्रांनो, त्यांनी असं सांगितलेलं आहे की आता जे बिनजोडचं मैदान होणार होतं मोरगावला ते सगळंच्या सगळं कॅन्सल करण्यात आलं आहे. काही कारणामुळे, पावसामुळे किंवा कशामुळे तरी केलं असेल, परंतु इथं कारण सांगितलं की शासकीय अडथळ्यामुळे कॅन्सल करण्यात आले. तर मित्रांनो, त्यांनी दिलगिरीसुद्धा व्यक्त केलेली आहे. आपण सर्वजण समजून घ्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. तर मित्रांनो, हा अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य यांचा निर्णय आहे.
तर मित्रांनो, आज बकासूर आणि सर्जासुद्धा एकत्र दिसले मित्रांनो. आज स्वर्गीय निंबाळकर, रणजित सर निंबाळकर यांच्या दशक्रियाविधीला एकत्र आले होते मित्रांनो ते. तर मित्रांनो, कोण कोण गेलं तर तुम्ही आज मला नक्की सांगू शकता, कमेंट करा मित्रांनो. तर मित्रांनो बघा, तुम्ही ही पोस्ट तरी पाहू शकता ना, म्हणजे पोस्ट मी टाकेनच मित्रांनो. नवीन आला असेल तर चॅनलला subscribe करा, like, share आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला मी जी व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य मोरगाव बिनजोड मैदान. सर्व बैलमालक, चालक, बैलप्रेमी यांना एक विनंती आहे की दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी होणारे मोरगाव बिनजोड मैदान हे शासकीय अडथळ्यामुळे कॅन्सल करण्यात आलेले आहे. आपले सर्वांची गैरसोय झाल्यामुळे मी मोरगाव बिनजोड मैदानाच्या आयोजकांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण सर्वजण समजून घ्याल या अपेक्षा करतो. धन्यवाद. आपला मित्र सहकारी पैलवान विलास देशमुख, अखिल भारतीय बैलगाडी संघटना सचिव, अध्यक्ष, पैलवान ग्रुप, महाराष्ट्र राज्य. तर मित्रांनो, लवकरात लवकर जॉईन व्हा. जे जे येणार होते त्यांना तर सुद्धा मेसेज पडलाच असेल मित्रांनो की अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याच्या ग्रुपवरती मोरगाव बिनजोड मैदान हे कॅन्सल झालेलं आहे मित्रांनो. बकासूरसुद्धा येणार होता उद्या, असं सांगितलेलं होतं मला की बकासूरसुद्धा येणार आहे. तर मित्रांनो, हे बिनजोडचं मैदान खूप भारी होणार होतं मित्रांनो, परंतु आता थोडं काय कार शासकीय अडथळ्यामुळे कॅन्सल करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला subscribe करा मित्रांनो. आणि ज इथून पुढे नवीन नवीन मोठ्या मोठ्या मोठे मोठ्या बिनजोडच्या मैदानाचे व्हिडिओ टाकणार आहे. फेऱ्याचे पण आपले व्हिडिओ असतात मित्रांनो. म्हणजे मी प्रत्येक अपडेट माझे माझ्या चॅनलला मित्रांनो प्रत्येक अपडेट ही लगेच असते, लगेच म्हणजे लगेच असते, काही उद्या लगेच असते अपडेट आपल्या चॅनलला. तर मित्रांनो, आपण नवीन आला असेल तर चॅनलला subscribe आणि व्हिडिओ कशी वाटले मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा.
जब से जुड़ा.
अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य मोरगाव बिनजोड मैदान.
म्हातारा जेवण करताय हो तुम्ही? किती पर्यंत चालू आहे दुकान? त्याच्यानंतर बंद का मग?
पाहू शकता मित्रांनो तुम्ही आत्ताच म्हणजे पोस्ट केलेले आहे. मी सुद्धा इंस्टाग्रामच्या कम्यु कम्युनिटी पोस्टमध्ये पण, यूट्यूबच्या कम्युनिटी पोस्ट असेल, इंस्टाग्राम असेल, याच्यावर मी टाकणार आहे.
कुछ भी नहीं बोल सकते. क्या बोलेंगे?
तर मित्रांनो, जे जे बैलगाडा म्हणजे अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य यांनी खूप सारे आता नवीन नवीन नियम काढलेले आहेत मित्रांनो. आता रजिस्टर केलेल्यांनाच मैदानामध्ये एंट्री आहे मित्रांनो. आणि काही जर प्रॉब्लेम असेल ते सुद्धा ज्यांच्याकडे रजिस्टर्ड केलेलं कार्ड असेल तेच काही बोलू शकतील, अन्यथा त्यांना काही ग्राह्य धरला जाणार नाही.
साढ़े नौ दस बजे तक नहीं खुला तो रात करने की, क्योंकि पुलिस वाले निकल जाएंगे फिर. कल को इधर ही सो इधर.
म्हणजे ही अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याची सगळ्यांनी घेतलेला निर्णय आहे मित्रांनो.
मित्रांनो खूप म्हणजे आता या मो मोरगावच्या बिनजोड मैदानाला मित्रांनो लय भारी भारी बैल येणार होते मित्रांनो. मथ मथुरचं नाही सांगता येत मला, पण मित्रांनो बकासूर तर येणारच होता मित्रांनो नऊ जुलैला. आणि आज तर काय बकासूर इकडे गेलता तावडी गावला फलटण येथे स्वर्गीय रणजित निंबाळकर यांच्या दशक्रिया विधीला. तर मित्रांनो खूप दुःखद बातमी आहे. आता मित्रांनो खरंच सारा महाराष्ट्र सुना झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो लवकरात लवकर जॉईन व्हा. तुम्ही पोस्ट पाहू शकता मित्रांनो. अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, मोरगाव बिनजोड मैदान. सर्व बैलगाडा मालक, चालक, बैलप्रेमी यांना एक विनंती आहे की दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी होणारे मोरगाव बिनजोड मैदान हे शासकीय अडथळ्यामुळे कॅन्सल करण्यात आलेले आहे. आपल्या सर्वांची गैरसोय झाल्यामुळे मी मोरगाव बिनजोड मैदानाच्या आयोजकांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण सर्वजण समजून घ्याल ही अपेक्षा करतो. धन्यवाद. आपला मित्र पैलवान विलास देशमुख, सचिव, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, अध्यक्ष, पैलवान ग्रुप, महाराष्ट्र राज्य. तर मित्रांनो लवकरच होईल मित्रांनो बैल मोरगावचं बिनजोड मैदान. काय आता शासकीय अडचणीमुळे काही करता येईल काही करता येऊ शकत नाही. आणि मित्रांनो रजिस्टर करणं गरजेचं आहे मित्रांनो. सगळ्या गोष्टी म्हणजे नाव असेल, गाव असेल, बैलाचे नाव असेल, या सगळ्या गोष्टी रजिस्टर करा मित्रांनो. एक कार्ड बनवा, तालुक्याचे अध्यक्ष असतील, सचिव असतील, त्यांच्याकडे तुमचे सगळी माहिती द्या मित्रांनो. त्याशिवाय तुम्हाला म्हणजे म्हणजे मैदानात म्हणजे म्हणजे रजिस्टर्ड काय धरलं जाणार नाही मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही आपलं रजिस्टर करा मित्रांनो प्रत्येक तालुक्यावाईज. आत्ताच काल म्हणजे परवा दिवशी पण पुरंदर तालुक्याची मीटिंग झाली, हवेली तालुक्याची मीटिंग झाली मित्रांनो. तर मित्रांनो आपण करणं गरजेचं आहे मित्रांनो. सगळं रजिस्ट्रेशन प्रोसेस हे सगळे अध्यक्ष सचिव यांना कॉल करून विचारा. आणि निम्म्या अर्ध्या जणांनी तर मित्रांनो केलेलं आहे रजिस्ट्रेशन. इथून पुढं आता मित्रांनो सगळ्या गोष्टी शासकीय पद्धतीने होणार आहेत मित्रांनो, कारण का कोणतेही गालबोट लागतं कामा नये. तर मित्रांनो कोण कोण येणार होतो बोरगावच्या बिनजोड मैदानाला कमेंट करा बरं. आणि आपल्या आदत किंग बैलाचे नाव, तुमचा आवडता बैल कोणता आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो.
चार किती?
आत्ता महाराष्ट्रात मित्रांनो एकच खळबळ आहे, एक स्वर्गीय रणजित निंबाळकर यांच्यावर गोळीबार झालेल्याच्या आज त्यांचा दशक्रिया होता, दशक्रिया विधी होता. तर मित्रांनो तिथे सर्जा होता, बकासूर एकत्र पहिल्यांदा आलते मित्रांनो.
चॅनलला एक subscribe करा मित्रांनो आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी कुठलेही व्हिडिओ टाकेन त्याची नोटिफिकेशन पहिल्यांदा येईल आपल्या चॅनलवरती. मित्रांनो, पहिल्यांदाच सगळ्या गोष्टी म्हणजे जे नवीन नवीन अपडेट असतील ते लगेच मिळतात. आपल्या चॅनलचं नाव आहे Danny creation पाचशे बारा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो. बघा तुम्ही अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने हा निर्णय घेतलेला तुम्ही पोस्टच्या माध्यमातून पाहू शकता. एक like करा मित्रांनो, तुमच्या like मुळे आम्ही आमचं चॅनल ग्रो होतो. सगळ्या सपोर्टमध्ये, सगळ्या बैलगाडा प्रेमींमुळे आपला चॅनल बैलगाडी प्रेमींमुळेच मोठा झालेला आहे मित्रांनो.
पाचशे रुपये नाही आहे ना आपल्याला. हाँ,
ग्लास में भर दो.
आता मला व्हॉट्सअपलाही मित्रांनो मेसेज आला होता की अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य मोरगाव बिंजोड मैदान सर्व बैलमालक चालक
गोट नाही, बटन नाही, बटन नाही, बटन गोट नाही,
बटन वाला आहे ना मग कसले
बैलप्रेमी एक यांना एक विनंती आहे की नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी होणारे मोरगाव बिंजोड मैदान हे शासकीय अडथळ्यामुळे कॅन्सल करण्यात आले आहे.
करने दो.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.
इकडे दाखव बॉक्स.
मला बैलगाडी चर्चा सत्र व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं आहे, कसं व्हायचं
इम्प्लिमेंट
मी काही घेणार नाही त्याला.
मित्रांनो? मी आता नंतर ना म्हणजे लिंक पाठवेनच मित्रांनो, लिंक पाठवेन मित्रांनो मी तुम्हाला. डायरेक्ट कम्युनिटी टॅबमध्ये आपल्या चॅनल subscribe करा.
पाहिजे पाहिजे बॉक्स आहे ना, बॉक्स पाहिजे.
मी डायरेक्ट कम्युनिटी टॅबमध्ये तुम्हाला मी डायरेक्ट लिंक देतो मी तुम्हाला.
बटन वाला नाही हो.
लाईट आहे का ते?
हा, लाईट आहे.
कोणता बैल आवडतो मित्रा तुला?
लाइट है भैया.
कशाचं कुठल्या बाबतीतला फॅन आहे मित्रा तू? बकासूर, मथुर, सर्जा सुंदर. आता तर सगळ्यात जास्त बकासूरचेच फॅन्स आहेत मित्रांनो.
मी येणार असेल.
मला आत्ता देणं भावा लिंक, मला गरज आहे. मी अरे मित्रा लिंक आता मी माझं चालू आहे बघ, फोन सारखं येतोय त्याच्यामुळे म्हणलं दाखवतो मी तुला, लगेच सोडतो मी.
गंदी ग्लास दे. ग्लास दे.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.